शायरीचा जलसा मला आठवतोय.
आज धाराशिव शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जरंगे पाटील यांची जाहीर सभा होत आहे आणि महत्वाचा मुद्दा एक असा आहे, जरंगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढत आहेत आणि धाराशिव शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर ही जाहीर सभा आयोजित केलेली आहे. या सभेचा मुख्य हेतू असा आहे की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांचा GR जाहीर केला पाहिजे आणि त्या अनुषंगाने जाहीर सभा धाराशिव शहरामध्ये होत आहे. या सभेला हे मॉब जे आहे, हे मॉब फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. आज धाराशिव शहरामध्ये कानाकोपऱ्यात, गल्ली बोळामध्ये आणि शहराच्या प्रत्येक ठिकाणी मराठा समाज, बहुजन समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सभेचं सुरक्षा कवच म्हणून हे सुरक्षा कवच अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे सुरक्षा कवच शहरामध्ये तयार केलेलं आहे, जेणेकरून कुणालाही या सभेचा त्रास होऊ नये, सभेचे गालबोट लागू नये आणि ही सभा अत्यंत शांततेमध्ये पार पडावी. आपला मुख्य हेतू असा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळवलं पाहिजे. सगळ्या सोयऱ्याची महाराष्ट्र सरकारनं, केंद्र सरकारनं या नोंद केली पाहिजे आणि गरीब समाजाला आरक्षण देऊन महाराष्ट्र सरकारनं, केंद्र सरकारनं अधिकृत आरक्षण, टिकणारं आरक्षण द्यावं अशी मागणी जरंगे पाटलाची आहे. आणि त्या अनुषंगाने धाराशिव शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर हे जंगी सभा, जंगी सभा, जंगी सभा धाराशिव शहरामध्ये आज चालू आहे. या सभेसाठी खुद्द मनोज जरांगे साहेब धाराशिव शहरामध्ये येत आहेत. त्यांचे स्वागत मराठा समाज, मुस्लिम समाज, मातंग समाज, धनगर समाज, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. शहरामध्ये किमान 2 ते 3 लाख लोकांचा जनसमुदाय जमलेला आहे. महाराष्ट्र सरकारला मराठ्याला आरक्षण वेळीच नाही दिलं तर महाराष्ट्र सरकारला येत्या विधानसभेमध्ये निश्चित फटका झाल्याशिवाय राहणार नाही, अशी ही गर्दी आज धाराशिव शहरामध्ये आहे. या गर्दीचा विचार करून मराठा समाजाचे निवडून गेलेले 26 खासदार आणि महाराष्ट्र सरकार, एकनाथ शिंदे सरकार यांनी वेळीच विचार करावा आणि मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यावं, अशीच मागणी धाराशिव जिल्ह्यामधून मराठा समाजाची आणि खुद्द मराठी समाजाचे नेतृत्व हृदयस्थान जरांगे पाटील यांची मागणी आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार मराठा समाजाला आरक्षण कसं देते ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद.